नमस्कार मैत्रिणींनो, तर आता आलेले आहे संक्रांत आणि संक्रांत आली की आपल्याला एक उत्सुकता लागते, ती म्हणजे भोगीची भाजी. तर बघा मस्त आपण भोगीची भाजीमध्ये घेतलेल्या आहेत, भाज्या घेतलेल्या आहे, पावटा, वाटाणा, ज्या ज्या तुम्हाला भाज्या घ्यायच्या आहेत त्या त्या तुम्ही सगळ्या भाज्या घेऊ शकतात. त्याच्यानंतर मस्त एक कढई ठेवायची आहे, कढईमध्ये पांढरे तीळ असतात ते भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर खरपूस भाजायचे थोडे लालसर रंगावर. त्याच्यानंतर खोबरं असं मस्त भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा मस्त लालसर असं भाजून घ्यायचं, लाल कलर आला पाहिजे. त्याच्यानंतर आपण कांदा बारीक उभा चिरून एक मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा मस्त कोथिंबीर, लसूण आणि आलं ते सुद्धा सगळं असं टाकून ना मस्त बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल ओतायचं, तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचा आहे मस्त असं आणि हे मस्त तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग मी घेतलेला आहे थोडासा गरम मसाला, हळद, मीठ आणि आमचं लाल तिखट घेतलेलं आहे, जे की घाटी लाल तिखट असतं ते घेतलेलं आहे आणि थोडंसं एक कलरचं असतं ते असं मिळून घेतलेलं आहे. तर हे मसाले मस्त त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचे आहेत आणि आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटणसुद्धा मस्त त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसाला फ्राय झाला की मस्त वाटण असं हे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त खूप एक 5 ते 6 मिनिट चांगलं वाटण परतून घ्यायचं आहे, कारण सगळे आपल्या भाजीची चव असते ना ती पूर्ण आपल्या मसाल्यावरती आणि मसाल्या भाजण्यावरती आणि त्याचं जे वाटण आहे त्याच्यावरती असते. तर मस्त असं मिक्स करायचं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे आणि मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. त्याच्यानंतर बघा आपण त्याच्यात भाज्या घालून घेऊयात. वाटाणा घातला, पावटा घातला, त्याच्यानंतर तो दुसरा घेवड्याचा असतो तो घातला, गाजर घ्यायचा आहे. भाज्यासुद्धा ह्याच्यात चाकवताची भाजी, काही जण कांद्याची भाजी टाकतात, तर हे काही ठिकाणी ह्याला शेंगसोला बोलतात, आमच्याकडे भोगीची भाजी बोलतात. तर मस्त घ्यायचं आहे. त्या मोळ्याच्या शेंगा असतात घेवड्याच्या, त्यासुद्धा घालायच्या आहेत. थोडीशी बोरं, शेंगदाणे, काही लोकं मी तर बरंच असं घालून घ्यायचं आहे. फरसबीसुद्धा घेतलेली आहे. तर अशा मस्त आपल्या भाज्या घ्यायच्या आहेत आणि मस्त असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल, बटाटा, वांगं, बऱ्याच भाज्या ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या त्या सगळ्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. टोमॅटो वगैरे सगळं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर पातळ भाजी करायची असेल तर पाणी घालून घ्यायचं आहे आणि नसेल पातळ करायचं तर आपली जी कढई आहे त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, झाकणावरती पाणी वतायचं आणि अशाच वाफवून घ्यायच्या भाज्या, ते सुद्धा खूप छान लागतं. मला थोडं ग्रेव्ही टाईप लफतवी भाजी हवी आहे रस्सा, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून मस्त अशी भाजी आपली मिक्स करायची आहे. आणि बघा मस्त भाजी आपली एक 15 मिनटात आपली भाजी मस्त शिजलेली आहे. मी मस्त अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि खळखळ भाजी उकळत आहे बघा. तर मस्त बटाटा मी बघितला तर मस्त शिजलेला आहे. तर आपली भाजी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भोगीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि नक्की बरं का करून बघा. अशा प्रकारे भोगीची भाजी कशी लागते मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. एक नंबर भाजी होणार तुमची, घरातले सगळे म्हणणार खूप छान झालेली आहे भाजी. तर नक्की करून बघा आणि हॅप्पी संक्रांत. तोपर्यंत bye bye. Like and comments please.